मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांची मुदतवाढ
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांची 11 महिन्याची मुदतवाढ
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
2 दिवसापासून आंदोलनाकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
2 दिवसापासून होणाऱ्या बेमुदत आंदोलनाकडे पाठ फिरवणाऱ्या सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्या
मान्य झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्या
मान्य झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांची 11 महिन्याची मुदतवाढ
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
टप्प्याटप्प्यानं समायोजन
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
टप्प्याटप्प्यानं समायोजन
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
25,000 रुपये मानधनात वाढ
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
25,000 रुपये मानधनात वाढ
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे होत कसं नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे होत कसं नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे होत कसं नाही?
घेतल्याशिवाय घेतल्याशिवाय राहत घेतल्याशिवाय घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे होत कसं नाही? अरे होत कसं नाही? अरे होत कसं नाही? अरे होत कसं नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे होत कसं नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
राज्य सरकारचा
निषेध.
राज्य सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
मुदतवाढीच्या आंदोलनाकडे पाठ फिरवणाऱ्या सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्याकडे पाठ फिरवणाऱ्या मुख्यमंत्र्याचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
भारत माता की वंदे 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 जय श्रीराम.
जय. मातरम. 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 जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.